आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी अंबड लिंक रोडवर मोटरसायकल चोरटा मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत विक्रमसिंग जोगी सिंग वय पंचवीस, राहणार घरकुल योजना अंबड यास ताब्यात घेत त्याच्याकडून अठरा हजार रुपये किमतीची मोटरसायकल हस्तगत केली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश महाजन, किरण आहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे, परवीन वानखेडे आदींनी केली. आरोपीस पुढील कारवाई कामे अंबड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.